माझ सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत मी हिंदूंचं रक्षण करण्यासाठी काम करतो मला आपल्या सगळ्यांना एक विनंती करायची एकत्र आलो हिंदू मधून एकत्र आलो चांगल्या उभा करू ह्याची मी आपल्या सगळ्यांच्या अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा एखादा बांगलादेशाला इशारा देतो की तिथल्या हिंदूंचा अत्याचार थांबवा नाहीतर तर तसे उत्तर जो सकल हिंदू समाजाकडनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये न्याय यात्रा जाहीर केलेली आहे संपूर्ण महाराष्ट्रातनं शहरातनं जिल्ह्यातनं गावातनं आपल्या हिंदू बांगलादेशीतील हिंदूंना न्याय देण्यासाठी सर्वजण रस्त्यावर उतरले आहेत कारण की बांगलादेशामध्ये कुठलेही मराठा म्हणून किंवा दलित म्हणून किंवा म इतर जाती म्हणून त्यांना मारलं जात नाही फक्त हिंदू म्हणून त्यांना तिथं मारलं जात आहे पण आपण हिंदू म्हणून इथं येत एकत्र यावं या, या हिंदू एका शब्दावर आपण सर्वांनी रा पक्षभेद राष्ट्र जातीभेद सर्वांना गाडून सर्वजण एकत्र इथं आलेले आहेत आणि आपण नरेंद्र मोदींना मागणी करत आहोत की तिथल्या हिंदूंना न्याय द्या सुरक्षित ठेवा आणि परत भारतामध्ये एन आर सी लागू करा एन आर सी लागू केलं तर इथल्या बांगलादेशांना आपण हुडकून हुडकून काढून बडवून त्यांना त्यांच्या देशात पाठवू यासाठी आम्ही न्याय यात्रेचं आयोजन केलेलं माझं सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका